नमस्कार मैत्रिणींना स्वागत आहे तुमचं एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपण आज चौतीस साईजच्या ब्लाउजचं परफेक्ट असं कटिंग करणार आहोत त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा कुठे ब्लाऊजचं कटिंग आहे खूप सोपं आहे आणि खूप सहज मी तुम्हाला सांगणार आहे त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघा आणि काही प्रश्न असतील तर नक्की विचारा चला आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया सर्व कागोदर डबल फोल्ड पेपर घ्यायचं आहे बंद बाजू आपल्या साईडला किंवा समोर असतील तरी हे बंद बाजू डबल फोल्ड काय घ्यायचं तर आपल्याला दोन्ही भाग एकच वेळेस आपण काढत असतो म्हणून आपण डबल फोल्ड पेपर घ्यायचं आहे कॉटनवरचा आणि तर सुरवातीला आपण ब्लाऊजची उंची टाकून घ्यायची आहे तर तुमच्या ब्लाऊजची जेवढी उंची असेल तेवढी तुम्ही उंची घ्यायची आहे तर आई इथं आपण चौकी साईचा ब्लाऊज आहे आपला तयार उंची जी आहे ती ब्लाऊजची तेल आहे शिलाई मार्जनसाठी आपण एक इंच मिक्स करूयात म्हणजे चौदा इंच आपण इकडच्याही साईडला चौदा इंच घ्यायचं आहे आणि पट्टीनं मार्क करून घ्यायचं आहे आणि मुलगा एक्स्ट्रा आहे ते आपण कट करायचं आहे बघा आपण आता उंची घेतलेली आहे त्याच्यानंतर आता आपण गळारुंदी घ्यायची आहे आपण इथं गळारुंदी तर ती इथं ब्लाउज आहे तर तुम्ही गळारुंदी सव्वा दोन इंच किंवा अडीच इंच घेऊ शकता इथं आपण अडीच इंच घेतलेले आहे शोल्डर जे आहे ते आपण इथं तीन इंच घेतलेलं आहे समोरचा गळा आपला सहा इंच आहे त्यामध्ये आपण अर्धा इंच मिक्स केलं म्हणजे साडेसहा इंच झालेलं आहे इथंही आपण अडीच इंच गळारुंदी जितकी घेतलेली तर का बघून करायचा आहे आणि हा आपण बॉक्स तयार करायचा आहे आणि आपण कशी मोठ्या गळ्याला गोलाकार देऊन घ्यायचा आहे समोरच्या वयाला गोलाकार दिल्याच्या नंतर आपण इथं मुंडा घ्यायचा आहे मुंडा आपला सहा इंच घ्यायचा आहे म्हणजे ब्लाऊजचं माप घेतलं तर साडेपाच येईल अर्धा इंच शिलाई मार्जन अशा पद्धतीने आपण इथं गाळ घेतलेला आहे त्याच्यानंतर आपला चौतीस साईजचा ब्लाऊज आहे त्यामुळं आपण साडेआठ इंच आपला चौथा भाग घ्यायचा आहे आणि दीड इंच आपलं शिलाई मार्जन करून घ्यायचं आहे हे आपलं मार्किंग तयार आहे दिशेलय मार्जन हातीचा चौथा भाग आहे तर आता आपण मुंडे आकार द्यायचा आहे मुंड्याचा आकार जो आहे तो अगोदर आपण दीड इंचावरती द्यायचा पर आणि परत एक इंचावरती द्यायचा आहे आकार देताना आता बघा जो दिडीचा आकार आहे तो, जो पूर्ण शे ले तो जे पूर्ण शिले मार्जन आहे तिथून द्यायला सुरू करायचा आहे इथून आणि आता वरपर्यंत आपल्याला आकार घेऊन जायचा आहे माझा झालेला आहे आपला बाहेरचा मुंडा म्हणजे दीड इंचा आणि एक इंचा मुंडा देताना अशी लय मार्जिन आहे म्हणजे छातीचा चौथा भाग आहे ना तिथूनच घेऊन आता आपण द्यायचं आहे कि दोन मुंडे आपले तयार झालेले आहेत आता आपल्याला क्रॉसपट्टी काढायची आहे तर क्रॉसपटी ही इकडच्या साईडला आपण तीन किंवा सव्वा तीन इंच घ्यायची आहे आपण सव्वा तीन घेतलेला आहे साइडला बरोबर अडीच इंच घ्यायचं आहे परत इथंही आपण अडीच इंचावरतीच मार्किंग करायचं आहे आणि हे अडीच इंचाच आहे ते बॉक्स तयार करून घ्यायचं आहे हे केल्याच्या नंतर आता आपल्याला आकार द्यायचा आहे क्रॉसपटीला आकार देण्यासाठी बघा हे आपल्या साईडला सा असं करून घ्यायचं आणि गोल आकार द्यायला सुरुवात करायची आहे आपल्याला पद्धतीने आपल्याला गोलाकार आकार देऊ घ्यायचा आहे आणि बघा परत आपण हे आकार इकडे घेऊन त्यांच्या साईडने घेत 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 आपल्याला हे असे थोडासा आकार दिला नंतर क्रॉसपोटी आपली पिंशी छान दिसते ब्लाऊज बनवून हे असे क्रॉसपुटीचे आकार देऊन घ्यायचे आहे नंतर आता आपल्याला ते धुलेलं नाही आपलं तर आता आपल्याला काय करायचं आहे उपामध्ये काढून घ्यायचं आहे साडेआठ नऊ आणि दहाचा मध्ये काढून घ्यायचं आहे म्हणजे पाच इंचावरती आपल्याला मध्ये पाच इंचावरती मार्क केल्यानंतर एक इंचाच्या मुंड्यापासून खाली अडीच इंचावरती एक मार्क करायचं आहे कटोरी तयार करण्यासाठी आणि ते एक इंचावरती आणि हे पॉईंट आहे ते जोडून घ्यायचे आहे तयार झालेली आहे आता आपण जे आहे ते कटिंग करायचं आहे कटिंग करताना सुरुवात आपल्याला इकडच्या साइडली करायची आहे तर आपल्याला हे गाळून कट घ्यायचं आहे आणि दोन्ही पाठ आहेत वेगळे वेगळे करून घ्यायचे आहेत आणि मग आपल्याला कस करायचे आहेत

नंतर आपण itu आपण कटोरी पाठीमागच्या भागा पण तयार करायचं आहे उंची घ्यायची आहे तर इथं आपण जे पाठीमागच्या ब्लाऊज ची तुमच्या ब्लाऊजच्या आवडीनुसार घ्यायचे आहे ब्लाऊजच्या मापानुसार घ्यायचे आहे नऊ घेतलेला आहे आपण म्हणजे साडे अठाशे मार्जिन ते अर्धा इंचा पण नऊ इंच घेतलेला आहे गारून जे आपण अडीच इंच घेतली आहे तर इथंही अडीच इंच घ्यायचं आहे आणि बरोबर आपल्याला असं मार्क करायचं आहे आणि जसा पाहिजे तसा तुम्ही इथं आकार देऊन घेऊ शकता क्रॉस ती ही तयार आहे आपल्याला आपण कटोरी आहे ती वाढून घ्यायची आहे सगळा वगैरे तर आता आपण क्रॉस कटोरी जी आहे ती जशास तशी मार्किंग करून घ्यायची आहे आपल्याला अगोदर जसं आहे तसं मार्क करून घ्यायचं झालं आहे ते तर आपल्याला साईजनुसार कटोरी कशी वाढवायची ते बघूयात आता तर आता आपण इकडच्या साईडला आणि इकडच्या साईडला किती वाढवायचं त्यासाठी आपल्याला अगोदर हे अंतर जे आहे त्याचं आपल्याला मध्य काढून घ्यायचं आहे जितकं येईल तितकं साडेपाच आहे तर आपण इथं पावणे तीन इंचावरती मार्क करायचं आहे पावणे तीन इंचावरती ज्या ठिकाणी मार्क केले त्या ठिकाणी आपण दीड इंच घ्यायचं आहे दीड इंच घेतल्याच्या आपल्याला इकडच्या साईडला सव्वा एक इंच घ्यायचा आहे म्हणजे दीड इंच घेतल्यानंतर कटोरी जास्तच मोठी होते म्हणून आपण बरोबर कटोरीला सव्वा एक इंच घ्यायचं आहे इकडच्या साईडलाही आपण सव्वा एक इंच घ्यायचं आहे आणि हे पॉईंट आहे ते मार्किंग करून जोडून घ्यायचं आहे आता इथं आपण काहीच घ्यायचं नाही पर्समध्ये असं मार्क करायचं आहे अर्धा इंच घ्यायचं नाही किंवा पाव इंचही घ्यायचं नाही कारण आपली कटोरी पसर होते म्हणून आता रशात तसं मार्क करायचं आहे आणि कुकरच्या साईडने आपण शिलाई मार्जिनसाठी घेऊ आणि पाव पाव अंतर घेत घेऊ या मार्कला जॉईन व्हायचं आहे गोल आकारमध्ये सहज आपण असं इथे जॉईन व्हायचं आहे तर अशा पद्धतीने आपली कटोरी तयार झालेली आहे व्यवस्थित आपण गोला तर भेल्यासारखं करून घ्यायचं आहे कटोरीला आपल्या आता हे जे आहे ते आपण कट करायचं आहे की तयार आहे तर आता ही एकमेकावरती कट करून घ्यायचं आहे आणि तुम्ही जास्त अंतर असेल ते आपल्याला व्यवस्थित असं कट करून घ्यायचं आहे तर बघू शकता आपली एकदम कटरी तयार आहे आणि इथंही आपला संपूर्ण कुटोरी ब्लाउजन तयार झालेलं आहे चौतीस साईजचा च्या ब्लाऊज आपण एक कटिंग बघितलेला आहे बाई कटिंगच्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे तिथं जाऊन तुम्ही भाई कटिंगचा व्हिडिओ बघू शकता अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राइब करा व्हिडिओला लाईक शेअर आणि चॅनलला सबस्क्राइब करा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद